हा, ते त्याच्या मागे बसा बरोबर लाईनीमध्ये चार चार. हा हा साहेब, पत्रकार साहेबांना छाय.
ए नेक्स्ट लोकांना बोलव म्हणा. केदार हा, बोलो.
मॅडम, लगेच मॅडम घेऊन जायचं. हा, तो इथे आला ना, त्याला इथे उभं करायचं. हा, केस किती वाढवले अजून खाली? हा, सुतक आलं होतं, मग कापतात लोक सुतकात, तू वाढून आला. आहे ना, आहे ना.
सर, न फुगवता ब्याण्णव.
ब्याण्णव.
हा, ब्याण्णव. घे.
अ, जळगाव जिल्हा पोलीस दलात एकशे एकाहत्तर कॉन्स्टेबल पोस्टसाठी आजपासून भरतीचा प्रक्रिया सुरू होत आहे. आज पहिला दिवस आहे आणि आज आम्ही पाचशे उमेदवारांना बोलवण्यात आलं. उद्या हजार आणि परवापासून म्हणजे पंधराशे उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. एकूण नऊ दिवसाचं ही भरतीची प्रक्रिया, ग्राउंडचं प्रक्रिया होणार आहे. सुरुवातीच्या सात दिवस आम्ही पुरुष उमेदवारांना बोलवलं, शेवटचे दोन दिवस महिला उमेदवारांना आम्ही बोलवण्यात आलेलं आहे. उमेदवारांचं टायमिंग पाच वाजताचे रिपोर्टिंग दिलेलं आहे. पाच वाजतापासून आपलं प्रक्रिया सुरू होत आहेत. सुरुवातीचे रजिस्ट्रेशन, त्याच्यानंतर चेस्ट आणि हाईट, चेस्ट आणि हाईटमध्ये जे पात्र झालेल्या उमेदवारांचं पुढचं इव्हेंट, पुढचे इव्हेंट म्हणजे शंभर मीटर, सोळाशे किंवा आठशे मीटर आणि गोलाफेक हे तिन्ही इव्हेंट होतील. आणि जे इव्हेंटमधलं जेवढं पण त्यांना मार्क्स सिक्युअर केलं ते मार्क्स आजच्या दिवशीच आम्ही डिस्प्ले करणार आहे आमच्या डिस्प्ले डिस्प्ले बोर्डवर.
सर, पोलीस भरती प्रक्रिया जी आहे ती संपूर्णपणे पारदर्शी व्हावी यासाठी काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत?
पूर्ण प्रक्रिया पारदर्शक व्हावी याच्यासाठी पूर्ण प्रक्रिया सी सी टी व्ही आणि प्रत्येक इव्हेंट आम्ही हँडीकॅमचं हँडीकॅममध्ये आम्ही कव्हर करत आहेत. आणि आणि आम्ही प्रत्येक जिथं कोणी ही भरती प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व झालेलं अधिकारी आणि कर्मचारी त्यांच्याकडनं सर्टिफिकेट देखील आम्ही घेतलेलं आहे की म्हणजे त्यांचा कोणी नातेवाईक किंवा मित्र परि मित्र ह्याच्यापैकी कोणी नाही आहे उमेदवारां, असं आम्ही सर्टिफिकेट देखील आम्ही घेतलेलं आहे. आणि परिसरातला देखील म्हणजे कोणी अनऑथराइज्ड माणसं आम्ही परिसरामध्ये एंट्री करू देत नाही आणि त्याच्यासोबत कोणताही गैरप्रकार होऊ नये म्हणून आमचं स्वतःचं इंटरनल विजिलन्स देखील आम्ही ठेवलेलं आहे.
सर, फिजिकल टेस्ट असेल किंवा ग्राउंड असेल, याच्यासाठी काही अत्याधुनिक यंत्रांचा आपण वापर करताय?
आम्ही ग्राउंडमध्ये आर एफ आय डी टेक्नॉलॉजीमध्ये शंभर मीटर आणि सोळाशे मीटर आम्ही करतायत. ती मागच्या वर्षी देखील केले जातं, या वर्षी देखील करतायत. हाईट हाईट अँड चेस्टसाठी आम्ही डिजिटल यावर्षी आम्ही सुरू केलेलं आहे आणि ह्याच्यामुळे जे फ्रॅक्शन ऑफ सेकंड किंवा फ्रॅक्शन ऑफ सेंटीमीटर ह्याच्याही डिफरन्स राहणार नाही आणि एक्झॅक्ट रिडिंग्स येणार आहेत.
सर, एकूण किती भरती प्रक्रियेसाठी फॉर्म आलेले होते?
एकूण अ, भरती प्रक्रियेसाठी एकशे एकाहत्तर जागासाठी बारा हजार अप्लिकेशन आम्हाला प्राप्त झाले होते.